मामा, मामा, मला चिवडा द्या ना, भूक लागली.
भूक लागली का? बर थांब, दरवाजा लावून घेतो मी. कुठे गेला होता?
बाहेर.
बाहेर खेळायला? बर थांब. शीतल, अगं ते सायला चिवडा दे बरं, त्याला भूक लागली.
काय हो? आला का खेळून?
हा, ते काय तो आलाय, दे पटकन त्याला. नवे कपडे घालावा का नाही तुला?
नवे ते.
आणि ते कसे करून आणले? हा,
नवीचे.
पाय ना किती मळाले ते. हा, बस इथं बस. झालं का ग?
हा, चिवडा असेल का? याला रोज चिवडा चिवडाच खातो, भाजी पोळी खायला नको.
जाऊ दे, खाऊ दे.
एवढंच राहिला. फिनिश करा आणि मग ते झालं का जेवण करायचं. हा? नुसतं चिवडाच नाही खायचं, भाजी पोळी पण खायची. त्याला चिवडा लय आवडले.
हम्म.
मग काय?
खाली नको सांडू बर का, व्यवस्थित खाय.
हा बरं, तुम्हाला स्वयंपाक करू राहिले मी.
काय बनवते?
पालक पुऱ्या.
झाले नाही का अजून तुझ्या?
झाले नाही का?
मग काय राहिलं आता?
पालक पुऱ्या केल्या या.
हा, काय राहिलंय मग आता? भाजी
आज भाजी राहिली, आता उसळ करायची, चपात्या राहिल्या, उसळ राहिली.
हा, कुठे?
फूट. तुकडं.
काय म्हणतो पाय का ते?
काय समजा नाही, काय दिलं?
काय काय ग?
बापरे, भूत.
भूत आहे का?
हा, लावून त्या बा.
कुठे? अरे खतरनाक आहे.
ए, पळा.
ए, ते तिकून आलं. ये ये बाबू इकडे. साई, त्याला धर पहिले, त्याला धर पहिले. तिकडे धर, इकडे तू इकडे पटकन.
बापरे, दरवाजा उघडा ना.
यो बाबू, यो भूत पाय. नको, दरवाजा नको उघडू. इकडे आण ना त्या साईला पटकन.
कसं काय येऊ मी?
अगं तू इकडे, त्याला घे पटकन, तो रडायला लागला ना.
इकडून आले दोन दोन.
इकडे लवकर. अगं तू खाली ये ना, वर कुठं चढ राहिली? ते दोघंचे दोघं आपल्याला धरतील ना भूत.
नको नाही.
ए, ते आले इकडे, इकडे वर. तू इकडून ये ना पटकन, लवकर ये ना तू, लवकर ये. त्याला धर, धर ई, त्याला धरलं पटकन, इकडे पटकन. ई, अरे बाबू, हे भूत माग पाहू राहिलोय. हे धरलं, हे धरलं भूतानी, हे धरलं पटकन इकडे. हे दुसऱ्या भूतानी धरलं. तुला मी कवाच सांगू राहिलो. हे सोड हे भूता, हे सोड. ए, लवकर ये. चाल ना लवकर, चाल लवकर इकडे पटकन, पटकन इकडे तू, पटकन इकडे.
दादाची पटपट वाचवा.
पळ, सुटली. ए वाट, चाल पटकन. ए अरे धरलं. ए हे भूत लय डेंजर आहे. ए बाबू, ए चल. ओ बाबू, ए ते भूत आपलंच माग आलंय. ए.
गेलं का ते भूत? पाहिलं?
आईला गेलो वाटतं ते.
बाई, काय तमाशा झाला हा.
अरे तुला धरलं होतं माहिती का?
हो ना बाई, या पोराला ओढत होतं तंगड.
ते सावड्याला. हा ना, बरं झालं त्याला काही कुठं लागलं तर नाही ना?
पाहून या ना तुम्ही, गेले का?
हा मी पाहतो, थांब, तुम्ही इथेच थांबा, मी पाहून आलो.
हा, सगळे बेडरूम पहा बर का.
हा सगळं पाहून घेतो. कुठे गेलो बुवा? इकडं तर काही दिसेना मला. हे, अरे ते दोन्हीचे दोन्ही भूत ते चिवडा खाऊ राहिले. या बाय, या बाय, या बाय, या बाय, पटकन या बाय.
हो?
बापरे.
बापरे.
दिवाळीचा चिवडा.
खायला आले.
हा ना, चिवडा खायलाच आले ते भूत.
कसं आहे?
हा ना, ऐ ते.
तोंड आहे दिसेना.
हा ना, ते केस खालीच आहे. ते बाय, हे भूत पाय दुसरं. बाबा नक्की.
कठीण आहे बाई.
हा ना.
साई, साई इकडे, साई इकडे, साई इकडे. साईला धरून बाई.
आयला, हे कधी जाते ना आता आपल्या घरातून?
चिवडा खाऊ राहिले ते बा.
हा ना, कसं खाऊ राहिले पाय ना, कधी भेटलंय का नाही यायला.
धरलं त्यांनी.
हा ना, कुठं लागलं नाही ना साई तुला?
लागलं ना तुला?
नाही ना. बापरे. ए, ए, बाबू उठलं ते, ए, उठलं. ओ बाबू, चल, दरवाजा लावून घेतो. बापरे, चाल पटकन कुठं तरी.